रामकृष्ण हरी. श्री संत तुकाराम महाराज sarth हरिपाठ चिंतन अभंग एकतीसावा. विनविजे ऐसे भाग्य नाही देवा, पायासी केशवा सलगी केली. धीटपणे पत्र लिहिले आवडी, पार नेणे थोडी मती माझी. जेथे वेदा तुझा न कळेची पार, तेथे मी पामर काय वानू. जैसे तैसे माझे बोल अंगीकारी, बोबड्या उत्तरी गौरवितो. तुका म्हणे विटेवरी जी पावले, तेथे म्या ठेवले मस्तक हे. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, विनविजे ऐसे भाग्य नाही देवा, पायासी केशवा सलगी केली. तुला विनंती करावी असे माझे भाग्य नाही, म्हणून मी तुझ्या पायाशी जवळ आलो आहे. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, धीटपणे पत्र लिहिले आवडी, पार नेणे थोडी मती माझी. मी धीटपणाने हे पत्र लिहित आहे, परंतु माझी बुद्धी तुझे अपार स्वरूप जाणू शकत नाही. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, जेथे वेदा तुझा न कळेची पार, तेथे मी पामर काय वानू. वेदाला जेथे तुझा अंत लागत नाही, तेथे मी पामर काय करणार. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, जैसे तैसे माझे बोल अंगीकारी, बोबड्या उत्तरी गौरवितो. माझे बोल जसे आहेत तसे स्वीकार, मी बोबड्या वाणीने तुझा गौरव करीत आहे. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या पाचव्या चरणात सांगतात, तुका म्हणे विटेवरी जी पावले, तेथे म्या ठेवले मस्तक हे. श्री तुकाराम महाराज म्हणतात, विटेवर जी पावले आहेत त्याच्यावर मी मस्तक ठेवले आहे. श्री संत तुकाराम महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी Shrikrushna Maharaj या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचं चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.